मित्रांनो, बॉलिवूडची क्वीन कंगना राणावत नेहमीच चर्चेत असते. अभिनयातील तिच्या दमदार भूमिका असोत किंवा तिची राजकीय मतं, कंगना नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. आणि आता कंगनाने आणखी एक नवीन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. कंगनाने नुकतंच हिमाचल प्रदेशमध्ये एक सुंदर कॅफे सुरू केलं आहे. या कॅफेचे नाव आहे the mount story cafe. कंगनाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून तिच्या नव्या व्यवसायाची माहिती दिली आहे. हा कॅफे अतिशय सुंदर ठिकाणी आहे, जिथे डोंगराचं रमणीय दृश्य आहे. कंगनाने तिच्या व्हिडिओमध्ये कॅफेची झलक दाखवली आहे आणि ती खूप आकर्षक दिसत आहे. कंगनाने या कॅफेमध्ये खास मेनू तयार केला आहे, ज्यात स्थानिक खाद्यपदार्थांचा समावेश तसंच ते वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिंक्स आणि डेझर्ट्सही उपलब्ध आहेत. कंगना स्वतः या कॅफेमध्ये लक्ष घालते आणि ग्राहकांशी संवाद साधते. तिच्या या नव्या व्यवसायाला तिच्या चाहत्यांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. कंगनाने स्वतः एक व्हिडिओ संदेश दिला आहे. तिने म्हटले आहे, मला नेहमीच काहीतरी नवीन करायला आवडतं. अभिनय आणि राजकारण मला जे प्रेम मिळालं त्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि आता मी हॉटेल व्यवसायात पदार्पण करत आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे कॅफे आवडेल. जर तुम्ही हिमाचल प्रदेशला भेट देत असाल तर कंगनाच्या the mount story कॅफेला नक्की भेट द्या. तुम्हाला तिथे छान अनुभव येईल. धन्यवाद.